नमस्कार, मी मनीषा, मनीषा's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपल्याला करायचे आहेत मेथीचे पराठे. तर आज आपण एकदम मस्त चटपटीत असे मेथीचे पराठे करणार आहोत. तर त्यासाठी मी एक मेथीची जुडी घेतली आहे, त्यातली अर्धी मस्त निवडून अशी पाण्यात भिजत ठेवली आहे, कारण की आता पावसाळा आहे त्यामुळे खूप माती असते मेथीला. स्वच्छ धुवून साफ करून तिला पाण्यात भिजत ठेवलेली आहे, जेणेकरून यातील सर्व पाणी माती जी असेल ती सर्व अशी तळाशी निघून जाईल, म्हणून मी जरा वेळ पाण्यात ठेवलेली आहे. आणि आता तिला आपण स्वच्छ धुवून बारीक चिरून घेणार आहोत. थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आजच्या मेथीच्या दशम्या, पराठे किंवा तुम्ही अजून थालीपीठ काय म्हणाल ते, त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटण. तर त्या वाटणासाठी मी घेतलेले आहे थोडासा पुदिना, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कढीपत्ता, एक चमचा जिरं आणि एक चमचा धणे. तर सर्वात पहिले आपल्याला हे सर्व एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण मिक्सरमध्ये हे बारीक वाटून घेतलं आहे. मेथी छान धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीरही बारीक चिरून घेतली आहे आणि कांदा, एक मोठा कांदा बारीक चॉप करून घेतला आहे. वाटण तयारच आहे. आता आपण दशम्यांसाठी म्हणजे आपल्या पराठ्यांसाठी एक पीठ करून घेऊया. एका ताटात पीठ काढून घेऊया. आता आपण एका ताटात मी गाळणी ठेवली आहे आणि त्यात एक मोठी वाटी म्हणजे एक मोठी डिश भरून गहू पीठ घेते, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी बेसन. तर हे छान गाळून घ्यायचं आहे. आता हे आपण यात हे जे वाटण करून घेतलं आहे ते टाकून द्यायचे. बारीक चिरलेला कांदा टाकूया, कोथिंबीर आणि ही मेथी. टाकायचं आहे. 2 चमचे तीळ घालणार आहोत आपण आणि 1 चमचा ओवा, चवीप्रमाणे मीठ आणि अगदी थोडासा असा हिंग. आणि वर टाकायचं आहे 2 चमचे तेल. आणि हे आता आपल्याला छान मस्त मळून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून छान कणिक मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. गोळा तर छान मळून झाला आहे, पण अजून थोडंसं तेल लावून त्याला पुन्हा मस्त मळून घ्यायचं आहे. आणि एक 5 मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवूया. खूप जास्त वेळ झाकायची गरज नाही आहे, पराठे आहेत हे तर लगेचच तयार होतील. आता आपल्याला पराठे लगेचच करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी तवा तापत ठेवलेला आहे आणि मी आज तुपात करणार आहे पराठे, म्हणून मी तूपही तर गरम तव्यावर ठेवून दिलेला आहे. आता आपण पराठे करून घेऊया.
तूप तापून गेले, तवाही छान तापला आहे आपला. आता आपण याला छान शेकून घ्यायचं आहे. दुसरी बाजू शेकत आली की आपण त्याला टाकायचं आहे तूप. तुपात किंवा बटरमध्ये खूप छान लागतात हे पराठे, खूपच मस्त. तर आजची रेसिपी तुम्ही पाहतच आहात, चवीलाही अप्रतिम झालेली आहे आणि खूप छान दिसत पण आहे, खूपच मस्त. हे पराठे आपण दह्यासोबत, चटणीसोबत, सॉससोबत कशासोबतही खाऊ शकतो. झटपट होतात, मुलांना पण डब्यालाही देऊ शकतो. चवीला अप्रतिम असे पराठे आहेत हे. दोघी बाजूने छान तूप लावून शेकून घ्यायचं आहे. पराठा आपला छान शेकला गेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. आता पहिला झाला आहे, आता लगेचच दुसरा पण लाटायला घेतला आहे. खूप छान झाले आहे, मस्त घमघमाट सुटला आहे घरभर. तुपात शेकताना तर खूपच छान होतात. तर आजच्या पराठ्यांमध्ये मी एक वस्तू टाकलेली नाही आहे, एक पदार्थ. तर तो पदार्थ कोणता मी टाकला नाही आहे, म्हणजे तो नाही टाकल्याने किंवा टाकल्याने त्यात पराठ्यांमध्ये आपल्या चवीत काही फरक पडत नाही. पण एक पदार्थ मी टाकलेला नाही आहे, तो कोणता टाकला नाही आहे तो तुम्ही मला ओळखून सांगायचा आहे आपल्या कमेंट बॉक्समध्ये, अगदी नक्की सांगा. चला तर मग आता आपण हे सर्व पराठे करून घेऊया. आपले सर्व पराठे आता छान तयार झालेले आहेत आणि आजच्या पराठ्यांसोबत मी केलेली आहे मसाला कढी. गरमागरम कढी, अगदी मसाला कढी आहे ही. या मसाला कढीचा व्हिडिओ पण मी आपल्या चॅनलवर शेअर केला आहे, शॉर्ट पण तयार करून शेअर केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकतात. आणि आजची आपली जी रेसिपी आहे ती म्हणजेच मेथीचे पराठे, मस्त चविष्ट, खमंग, रुचकर आणि खूपच चवीला भन्नाट असे झालेले आहेत. खूपच छान आजची आपली प्लेट तयार झालेली आहे. आणि आजचा आपला व्हिडिओ कुठल्या शहरात पाहिला जातो आहे ते तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे, जेणेकरून मलाही समजेल की आपली रेसिपी कुठल्या कुठल्या शहरांमध्ये आवडीने बघितली जाते. तर मला नक्की कळवा. आणि आजचा रेसिपी आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.